नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश अँड ट्रेंडी वुमनमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडीबद्दल प्रत्येक महिलेची आवड निवड ही खूप वेगळी असते. बऱ्याच जणींना ट्रेंडिंग व डिझायनर साड्या ट्राय करायला आवडतात, तर काही जणींना सिम्पल, सोबर आणि स्टायलिश साड्या नेसायला आवडतात. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले साडींचे सुंदर डिझाईन्स घेऊन आलेले आहे. सध्या ह्या न्यू पॅटर्नच्या सॉफ्ट सिफॉनच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती ऑल ओव्हर बांधणी प्रिंट केलेली असून ही साडी दिसायला फारच अट्रॅक्टिव्ह दिसते. तसेच साडीच्या बॉर्डरला व्हाईट कलरची लेस देखील लावलेली आहे. जर तुम्हाला डेली यूजसाठी ट्रेंडिंग आणि स्टायलिश साडी हवी असेल तर अशा ब्युटिफुल बांधणी प्रिंट असलेल्या साड्या नक्कीच निवडू शकता. बांधणी प्रिंट असणाऱ्या आणि अशा फ्रेश कलरच्या साड्या नेसल्यावर तितक्याच एलिगंट, क्लासिक आणि रिच लुक देतील. तसेच सध्या सॉफ्ट जॉर्जेटच्या ह्या साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती all over cartoon print, Warli print सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. अशा फ्रेश कलर्समध्ये असणाऱ्या साड्या खूपच अट्रॅक्टिव्ह आणि क्लासिक लुक देतात. या ब्युटिफुल साडीच्या बॉर्डरला मल्टिपल कलरचा समोसा लेस अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह लुक देतील. अशा साड्या निवडू शकता ज्यामध्ये तुम्ही खूपच सुंदर दिसाल. सध्या अशा ब्युटिफुल कटवर्क असणाऱ्या प्लेन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. तसेच या प्लेन साडीवरती हेवी एम्ब्रॉयडरी वर्क असलेला ब्लाऊज हे कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहे. जर तुम्हाला ट्रेंडिंग, स्टायलिश आणि मॉडर्न लुक हवा असेल तर तुम्ही अशा ब्युटिफुल साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. अशा साड्या निवडा ज्यामध्ये तुम्ही खूपच सुंदर दिसाल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.